नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास आधुनिक भारतातील स्वातंत्र्याची दोन आंदोलने यातील महत्त्वाचा भाग वाचून दाखवणार आहे. 15 ऑगस्ट 1947ला भारताला तथाकथित स्वातंत्र्य मिळाले असे आपल्याला शाळा महाविद्यालयातील अभ्यासक्रमातून शिकवले जाते आणि गेली 63 वर्षे आपण हे ऐकत आलेलो आहोत. 1, 2, 3 नव्हे, गेली 63 वर्ष आपण हे ऐकत आलो आहोत. केवळ ऐकतच नव्हे तर खरेही मानत आलेलो आहोत. जगात कुठेही एवढा खोटा इतिहास शिकवला जात नाही जो भारतात युरेशियन ब्राह्मणाद्वारे शिकवला जातो. 15 ऑगस्ट 1947ला जो ठराव पास झाला तो भारताच्या स्वातंत्र्याचा ठराव नव्हता, तर सत्तेच्या हस्तांतरणाचा ठराव होता. It was transfer of power bill and not India's independent bill. सत्ता हस्तांतरणाच्या ठरावावर खालील लोकांच्या सह्या होत्या: Lord Mountbatten, Lady Edwin Mountbatten आणि पंडित जवाहरलाल नेहरू. युरेशियन ब्राह्मणांनी गेली 63 वर्षे भारतातील लोकांना खोटे सांगितले की 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. खरे तर भारत स्वतंत्र झालाच नाही, केवळ सत्तेचे हस्तांतरण झाले. एक विदेशी इंग्रज गेला व जाताना दुसऱ्या विदेशी युरेशियन ब्राह्मणांच्या हातात भारताची सत्ता सोपवली. म्हणून 15 ऑगस्ट 1947 हा स्वातंत्र्य दिन नसून सत्ता हस्तांतरण दिन आहे आणि गेली 63 वर्षे ही गोष्ट भारतातील लोकांना माहीत होऊ दिली नाही. हा केवळ खोटारडेपणा आहे. 15 ऑगस्ट 1947 हा स्वातंत्र्य दिन नसून सत्ता हस्तांतरण दिन आहे. म्हणून 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन न म्हणता सत्ता हस्तांतरण दिन म्हणायला हवे. हा खोटा इतिहास शिकवण्याचा भारतातील मूलनिवासी लोकांवर फारच वाईट परिणाम झाला आहे. जर खरा इतिहास शिकविला असता तर भारतातील मूलनिवासी लोकांना कळाले असते की 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन नसून सत्ता हस्तांतरण दिन आहे आणि भारतातील मूलनिवासी बहुजनांनी आपले स्वातंत्र्याचे आंदोलन पुढे चालू ठेवले असते. आपल्या मूलनिवासी महापुरुषांचे अपुरे कार्य पूर्ण केले असते. परंतु युरेशियन ब्राह्मणांनी खोटा इतिहास शिकविला, आपल्या मूलनिवासी बहुजनांनी तो खरा मानला. येथेच मोठा घोटाळा झाला. केवळ घोटाळाच नव्हे तर ब्राह्मण घोटाळा झाला. 15 ऑगस्ट 1947ला तथाकथित स्वातंत्र्य मिळाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट 1947ला साहित्यसम्राट, महान कामगार नेते, लोकप्रबोधनकार, सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढला. हा स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा त्यांनी मुंबईत काढला. हा स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा त्यांनी आझाद मैदानावर काढला. हा स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा त्यांनी भरत्या पावसात काढला. त्यावेळी जेवढा पाऊस पडला तेवढ्या पावसाची नोंद झाली. तेवढा मोठा पाऊस व तेवढी पावसाची नोंद अद्यापही मुंबईत झाली नाही. हा स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा कम्युनिस्टांनी विरोध करून सुद्धा काढण्यात आला. हा स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा पोलिसांनी विरोध करून देखील काढण्यात आला. शेवटी तर कम्युनिस्टांनी फतवा काढला की अण्णाभाऊ साठेंच्या स्वातंत्र्याच्या निषेध मोर्चात कामगारांनी सहभागी होऊ नये. तरी देखील अण्णाभाऊ साठेंच्या निषेध मोर्चात 20,000च्या वर लोक उपस्थित होते. शेवटी तर कम्युनिस्टांनी कामगारांना आपापल्या गिरण्यांपुढे स्वातंत्र्याचा जल्लोष साजरा करण्याचा आदेश दिला.
जेणेकरून लोक अण्णाभाऊ साठेंच्या स्वातंत्र्याच्या निषेध मोर्चात सहभागी होणार नाहीत. तरी देखील अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढला. तोही महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत काढला. पडत्या पावसात मोर्चा काढला. मशाल मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व अण्णाभाऊ साठे आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शाहीर अमर शेख यांनी केले. या स्वातंत्र्याच्या निषेध मोर्चात ही घोषणा होती, यह आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. अण्णाभाऊ साठेंच्या सर्व घोषणा मराठीत आहेत. केवळ एवढीच घोषणा हिंदीत आहे, कारण संपूर्ण देशाचा प्रश्न आहे. अण्णाभाऊ साठेंना 15 ऑगस्ट 1947चे स्वातंत्र्य मान्य नव्हते, कारण त्यांना माहीत होते की हे स्वातंत्र्य नसून सत्तेचे हस्तांतरण आहे. याचा अर्थ अण्णाभाऊ साठे देखील युरेशियन ब्राह्मणांच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात सहभागी नव्हते. जर अण्णाभाऊ साठे युरेशियन ब्राह्मणांच्या स्वातंत्र्यात सहभागी झाले असते, त्यांना युरेशियन ब्राह्मणांचे स्वातंत्र्याचे आंदोलन मान्य असते, तर त्यांनी त्याचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढलाच नसता. परंतु त्यांनी स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढला, कारण 15 ऑगस्ट 1947चे स्वातंत्र्य त्यांना मान्य नव्हते. का मान्य नव्हते? कारण ते केवळ युरेशियन ब्राह्मणांचे स्वातंत्र्य होते, ब्राह्मणेतरांचे नव्हते. ज्यावेळी अण्णाभाऊ साठेंनी स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढला, त्यावेळेस काही पत्रकारांनी अण्णाभाऊ साठेंना काही प्रश्न विचारले. पत्रकारांचा प्रश्न, अहो अण्णाभाऊ साठे, काल तर भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि आज तुम्ही स्वातंत्र्याचा निषेध मोर्चा काढताय, कारण काय? अण्णाभाऊ म्हणाले, काल जे स्वातंत्र्य मिळाले त्याने आम्ही नाही स्वतंत्र झालो, तर स्वातंत्र्य झाले. आता या वाक्यातील आम्ही म्हणजे कोण? तर भारतातील ब्राह्मणेतर लोक, शूद्रातील शूद्र लोक, शोषित पीडित लोक होय आणि ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. अण्णाभाऊ साठे हिंदी भाषेतून मोठ्या आवेशाने पत्रकारांना सांगतात, अरे कल जो आझादी मिली उससे वे आझाद हुए, हम नहीं, हम तो आज भी गुलाम है, भूखे कंगाल है. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की 15 ऑगस्ट 1947ला जे स्वातंत्र्य मिळाले ते ब्राह्मणेतरांचे स्वातंत्र्य नाही. 15 ऑगस्टला ब्राह्मण स्वतंत्र झाला आणि ब्राह्मणेतर भारत गुलामच राहिला. म्हणून अण्णाभाऊ साठेंनी 15 ऑगस्ट 1947ला संपूर्ण भारत स्वातंत्र्याचा जल्लोष साजरा करीत होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्याचा जाहीर निषेध म्हणून मोर्चा ब्राह्मणेतरांना तुम्ही स्वतंत्र नाहीत याची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळीस हे धाडस करणे म्हणजे देशाच्या विरोधात उभी टाकण्याचे काम करत होते त्यांनी. त्यावेळी त्यांनी शत्रूकडून गद्दार, देशद्रोही घोषित करण्याची शक्यता होती. तरी देखील त्यांची कशाचीही पर्वा न करता युरेशियन ब्राह्मणाच्या नाकावर ठेचून त्यांचा स्वातंत्र्याचा मशाल मोर्चा काढून निषेध केला. हा त्यांच्या जीवनातील सर्वात मोठा धाडसी कार्यक्रम म्हणूनच मूल निवासी इतिहासात याची नोंद होईल.